Dr Babasaheb Ambedkar jayanti charolya. अंधार दाटला फार, आता दिवा पाहिजे. नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे. जातीपातीत विखुरलेल्या या मायभूला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे. पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे. करून गेला तो भीम होता, लढून गेला तो भीम होता. आम्ही फक्त पुस्तकातूनच वाचला आहे इतिहास. पुस्तक वाचून इतिहास घडवून गेला तो भीम होता. पुस्तक वाचून इतिहास घडवून गेला तो भीम होता. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. आमच्या डोक्यावर ना कोण्या आमदाराचा हात होता, ना कोण्या खासदाराचा हात होता, पण ज्याचा हात आहे तो सगळ्यांचा बाप आहे. पण ज्याचा हात आहे तो सगळ्यांचा बाप आहे. चवदार तळ्याचे पाणी ज्याने चवदार केले, पशुसारखं जगणाऱ्यांना ज्यांनी माणसात नेलं, ज्ञानसूर्य भारतरत्न भीमराय माझा, पहा आभाळापार गेला त्याचा माणुसकीचा वेल. पहा आभाळापार गेला त्याचा माणुसकीचा वेल. आले किती गेले किती उडून गेले भरारा. आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या बाबासाहेबांचा दरारा, माझ्या बाबासाहेबांचा दरारा. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कुणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली. कारण आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली. एक थेंब होतो आम्ही, आम्हाला समुद्र बनवलं. अधिकार दिला आम्हाला, आमचं नशीब घडवलं. पायांची धूळ होतो आम्ही, आंबेडकरांनी आम्हाला आकाश बनवलं. आंबेडकरांनी आम्हाला आकाश बनवलं.
जागवल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. बाबासाहेबांचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही. बाबासाहेबांचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही. हवेत झेप घ्यायची असेल तर पंखांमध्ये बळ हवं, दरीत उडी घ्यायची असेल तर आकाशा एवढं धाडस हवं, अन राज्यघटना निर्मिती असेल तर भीमाईचंच बाळ हवं, अन राज्यघटना निर्मिती असेल तर भीमाईचंच बाळ हवं. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.